नमस्कार, मी pramila. आज आपण करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी सारणसाठी आपल्याला लागणारं सामान साहित्य, मी तीन वाटी बारीक रवा घेतला आहे. चाळणीनं बा चाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काय आहे का ते बघून घ्यायचं. कढईमध्ये तूप टाकून आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ रवा आपला अर्धा किलो अर्धा सहाशे ग्रॅम आहे. तर रवा आपल्याला तूप टाकून चांगला भाजून घ्यायचा आहे. तर भाजायला आपल्याला सात ते आठ मिनटं तरी लागतात आणि थोडं तूप टाकून आपल्याला वाटलं तर तूप टाकून आपण अजून भाजू शकतो. हे बघा, असा कलर सोनेरी कलर यूज तर आपल्याला भाजायचा आहे. बघा आता छान आला कलर, एकदम सोने सोनेरी कलर यूज तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपण हे बघा बघू शकता किती छान कलर आला आणि भाजला पण. त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजायचं आहे. खोबरं आपल्याला सारणसाठी आहे, करंज्याचा आतलं सारण, त्यासाठी आपण खोबरं पण भाजून घेणार आहे. खोबऱ्याला वेळ लागत नाही, फक्त दोन मिनटामध्ये भाजलं जातं. अशा पद्धतीने आपलं खोबरं पण भाजून दे घ्यायचं, कारण जे करून आपलं सारण खराब होत नाही. खोबऱ्यामुळं खवट होतं खोबरं, तर त्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा तुटल्या जाते. आता एका ताटात काढायला आधी चारोळे पण भाजायचे आपल्याला, ते पण दोन मिनटात भाजले जातात. कढई गरम असल्यामुळं लगेच भाजले जातात. आणि सर्व काढून घ्यायचं आणि रवा तो पण गार करायला ठेवला आहे, हे बघू शकता ते बघा. आता आपण बदाम काजू पण आपण भाजून घेतले आहे, ते त्याचे असे तुकडे करून आपल्याला भाजून घ्यायचे. बघा रवा पण आपला गार झाला आहे. गार झाल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये साहित्य टाकायचं. काय काय बघा, खोबरं टाकायचं पहिलं सुरुवातीला, तीन मूठ खोबरं म्हणजे तीन वाट्या मी खोबऱ्याच्या किसलेल्या आहे, तीन वाट्या टाकते. आपल्याला जेवढं हवं तेवढं टाकू शकता, रवा कमी असला तरी चालतो. आणि पिठी साखर आपल्याला दीड वाटी लागणार आहे, तर मी आता एक वाटी मी सुरुवातीला टाकून घेते. आणि कारण सारण आप करंज्याचं सारण ते गोडच असतं, त्याच्यामुळं मग आपण दीड वाटी वापरणार आहे पिठी साखर. आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्व हलवून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं सर्व खोबरं पिठी साखर सगळ्या म्हणजे रव्याला आपल्याला लागली पाहिजे ती पिठी साखर. असं एकदम आलत हाताने आपल्याला करून घ्यायचं. आपल्याला कमी वाटलं तर परत आपण खोबरंचा किस आहे तो टाकून घ्यायचा, जेवढा आहे तेवढा, आणि अर्धी वाटी साखर. परत आपल्याला ते असंच पद्धतीने हलवून घ्यायचं.
आणि त्याचा कलर पण थोडा वेगळा येतो, लगेच व्हाईट दिसतं, सोनेरी कलर होता त्याच्या, तर व्हाईट दिसतं आता. आणि चारुळे, मनुके, बदाम, काजू ते आपण भाजून घेतलेले आहे, तर ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचे सारणमध्ये. आणि असंच हलवून घ्यायचं सर्व एकदम. आणि हलवून झालं आता तर आपण एका पातेल्यात काढून ठेवणार आहे. आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण करंज्याला वापरू शकतो. एका पातेल्यात हे बघा, माझं दोन किलोचं पातेलं, पावणे दोन किलोचं पातेलं आहे, त्याच्यात तेवढं भरलं आहे. आता हे आपण पुऱ्यासाठी सारं करंज्याचं वरचं आवरणसाठी दोन वाट्या मी मैदा घेतला आहे आणि त्याला तीन वाट्या आपण आपलं तीन चमचे आपण रवा टाकणार आहे, जादा नाही टाकायचा. छोटा चमचा आपला पोहे खायचा तो चमच्याने तीन वाट्या टाकायच्या आणि तूप आपल्याला पाच ते सहा चमचे टाकायचं. आणि क करंज्या एकदम खुशखुशीत आणि नरम पण छान राहतात ते, वरचं पुरी त्याची. हे अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं, सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि पूर्ण आपल्या तूप मिसळलं पाहिजे ते. थोडंसं चवीनुसार मीठ म्हणजे टाकायचं आपल्याला, ते कसं मीठ कसं टाकतं टाकावंच लागतं थोडंफार. आणि अर्धा कप मी दूध घेतलं आहे. दूध दुधामध्ये आधी सर्व मळून घ्यायचं, नंतर कोमट पाण्यामध्ये आपल्याला मळायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं पीठ. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. व्हिडिओ मी अपलोड केला नाही, माझी तब्येत बरी नव्हती तर, आणि फोन पण माझा खराब झाला आहे त्यात. आता फोन पण मला रिपेअरला टाकायचा आहे. आता हे मळून ठेवलं बघा, आपल्याला जास्त पण मळायचं नाही कडक, पुऱ्या बनवतो तसं मळायचं, पोळीसारखं नाही मळायचं. आणि मुरायला ठेवायचं दहा मिनटं आपल्याला तसं ठेवायचं. एवढं सारण आहे बघा. आता एका पातेल्यात आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करंज्यासाठी सारण मी काढून घेते एका पातेल्यात. हे बघा, एवढं सारण ठेवते बाजूला, एवढं काढलं. आणि आता मी त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध टाकून पंधरा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे तसंच मुरण्यासाठी, म्हणजे सारण आपलं छानपैकी फुगल्या जातं. आणि करंजीमध्ये पण खाल्लं तर इतकं छान लागते करंजी. आपले हे आराममध्ये पंधरा दिवस आपली करंजी राहू शकते, खराब होत नाही दुधामुळं. एवढ्या दिवस तर नाही जात आपले, आठ दहा दिवस त्याच्यातच संपून जाईल सर्व करंज्या.
दुधाने छान असं फुगल्या जातं सर्व रवा आणि छान असं गोड पण चव छान लागते असे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं सर्व दूध त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडं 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 टाकायचं दूध, जादा नाही असं. आणि हे बघा, असं थोडं वळसर आलं ना, वळसरपणा, तर आपल्याला आपलं दहा मिनटं असं ठेवायचं बाजू साईडला. दहा मिनटं बघा कसं फुगलं बघा, एकदम मोकळं मोकळे झाले परत रवा, पहिल्यासारखा रवा मोकळा झाला बघा. आणि रवा फुगल्यामुळं छान खाताने पण एकदम छान लागते ते चवीला पण. आता मी पटपट करंज्या करून घेते. मुलीला सांगितलं, आयुषूला सांगितलं आहे करंज्या करायला, ती लाटून ते दाखवते तुम्हाला. तेव्हा अशा पद्धतीने करंज्या केल्या आहे. अशा साध्या म्हणजे चमच्याने दाबून असत आणि ह्या चमच्याने चक कट करून घेतल्या आहे बघा अशा. चला आता तेल गरम करायला ठेवलं आहे. करंज्या बघा परातीत काढून घेतल्या. करंज्या आता तळून घेते मी. तेव्हा अशा दोन तीन करंज्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या सर्व. आणि एकदम आलत हाताने आपल्याला अशा उलट्या करायच्या आहे, फुटायला नको. फुटल्यानंतर सगळं रवा आपला त्याच्यातलं सारण कढई तेलामध्ये जातं. तर आलत आपल्याला हलवायच्या आहे त्या. आणि थोडंसं कसं दा हे केलं, दाब दिला ना तर ती करंजी फुगल्या जाते, त्याचं वरची पुरी ती फुगल्या जाते. आणि खाताने एकदम छान आणि एकदम कुरुम खमंग अशी लागते वरचं पुरीमुळं. चला आता सर्व मी पुऱ्या तळून घेते अशाच पद्धतीने आणि दाखवते तुम्हाला. बघा किती छान, बघा गुलाबी कलर आला यूज तर आपल्याला भाजायचे आहे ते छानसा लाईट गुलाबी कलर आला आहे बघा. आता मी सर्व तळून घेते. चला एवढ्या बघा करंज्या तळून घेतल्या आहे आपल्या, पूर्ण एवढ्या करंज्या होत्या, जवळजवळ भरपूर करंज्या होत्या तेवढ्या याच्यात. आता हे बघा आयुष्य तुम्हाला दाखवते कसे करंज्या बनवते. पोळी साधी पोळी लाटून घ्यायची आपल्याला, म्हणजे लवकर होण्यासाठी, कारण एका दिवशी मी सर्व बनवलं आहे तर त्यासाठी मी पटकन सोपी अशा लाटून घ्यायच्या किंवा लाट्या करून पण लाटू शकता, पण लवकर होण्यासाठी मी हे अशा पद्धतीने लाटायला लावले. आणि मी धनोदशीच्या दिवशी हे बनवलं तर मला वेळ नाही भेटला अपलोड करायला. आता मी बनव टाकू राहिले. या अशा पद्धतीने आपल्या पुरीवर एक ते दीड चमचा आपलं सारण घ्यायचं, हे बघा असे टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला दूध लावायचं कडेला, मग अशात दाबून घ्यायचे, असे अर्धे हे करून घ्यायचे त्याच्यामध्ये वरून. आणि चमच्याने आपल्याला त्रिशूलच्या चमच्याने आपल्याला असं प्रेस करायचं.
यांच्या मुलींना असं आवडतं करंज्या आशूला. हे बघा. आणि एक दुसरी एक पद्धत अशी एक करंजी आहे बघा. असं सारण भरून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला असे फिरकीचा चमचा असतो ना करंज्या, त्या त्यांनी आपल्याला हे करून घ्यायचं गोल असं. याची अशी बारीक डिझाईन येते, छान दिसते ती पण. हे बघू शकता किती छान झाली बघा. आता मी सर्व तळून घेते, दाखवते. एवढं सारण उठलं आहे, हे नंतर करीन. आता एवढं सारण आपण ठेवून संपल्यानंतर करूया. ओके, आवडलं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.